स्वामी विवेकानंद यांना त्रिवार प्रणाम करतो आणि आज माझा जो सत्कार सन्मान स्वीकार केला त्याबद्दल मी नजमा मॅडमचे आभार व्यक्त करतो. आणि माझ्यासाठी तर मला वाटते समोर सगळे आदर्शच आहेत. आपले दगडे सर येतात, अंजुरे मॅडम येतात, ह्या 2001च्या आमच्या आदर्शच म्हणायचं. 2001पासून लागल्यापासून ज्यावेळेस आम्ही आमच्या आता वस्ती शाळा सगळे शिक्षक आहेत त्यांच्या वतीने हे सर्वांचा सन्मान असल्यासारखंच आहे. आणि नजमा मॅडम विषयी सांगायचं झालं, त्यांना 87वा पुरस्कार भेटला होता आणि रस्त्याने जाताना ते म्हणल्या, सर मला 87वा पुरस्कार भेटला. मॅडम म्हणलं थोडं थांबा, तुम्हाला शतक पूर्ण होईल तुमचं. आणि शतक झाल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं. परंतु आता सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, त्यांच्या घरी जर गेलं तर अशा अंगावर काटा येईल इतकं त्यांचे पुरस्कार आहेत आणि वेगवेगळं ठेवायला जागा नाही. मी म्हणलं मी दुकानात आलोय का काय असं मला वाटायला लागलं. म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांचा माझे आमदार बच्चू कडूचं ते मला वाळकेवाडीला असताना त्यांनी एका मुलाचं काहीतरी निबंध वाक्याचं काहीतरी केलं होतं, तर ते भरपूर असं म्हणजे मंत्रालयापर्यंत गेलं.
निबंध व्हायरल झाला.
असं त्यांचं कार्य भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर जरा मॅडम साहेब, ज्यावेळेस वाहलीला त्यांना जॉईनिंग मिळाली तर तिथले लोक, मॅडमनी सांगितलं मला, काही मुलं म्हणले की मॅडम आपल्या नाही, इतकं मला असं कसं तरी वाटलं त्यावेळेस. आणि नंतर एक महिन्यानी पालकांनी, आता वाहलीचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तिथं, आता मला जाता येता लोक म्हणतात की वाहलीला एक मॅडम आल्यात, अति उत्कृष्ट काम करणारे मॅडम आल्यात, म्हणजे पायात या वर्षातच फरक पहा. आणि आज असं की त्यांनी असं भरपूर मोठं कार्य केलेलं आहे. आमचा सत्कार तर मला वाटतं त्यांच्यापाशी काहीच नाही, माझा वैयक्तिक माझं तरी पण त्यांनी माझं एक वस्ती शाळा एका टीममधून माझी निवड केली, त्याबद्दल मी व्यवस्थापकाचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मॅडमचं असंच कार्य पुढं भरपूर वटवृक्ष वाढत जाऊ एवढीच शुभेच्छा देतो आणि थांबतो.